समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
नाही समजले आम्हा दैवाची खेळी, निरोप घेतला दादा तुम्ही जगाचा अवेळी. क्षणोक्षणी दादा तुमची आठवण येते मनी, नकळत ओघळते अश्रू नयनी. आमचे मार्गदर्शक भिलवडी गावचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी जिल्हा परिषद सदस्य स्वर्गीय संग्रामदादा पाटील यांच्या स्मृतीस प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक खटाव गावचे विद्यमान सरपंच ओंकार पाटील, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, सर्व ग्रामपंचायत सेवक वर्ग, तसेच ओंकार पाटील युवा शक्ती व सर्व ग्रामस्थ खटाव, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.